सभागृहाच्या सभासदांनी एकमताने आज केलेली आहे. अशा पद्धतीनं माननीय उद्धवजी ठाकरे साहेबांच्या अध्यक्षतेखाली आज shivsena विधिमंडळ पक्षाची बैठक संपन्न झाली. याला शिवसेनेचे vidhansabha आणि विधान परिषदेचे सदस्य आणि काही लोकसभा सदस्यसुद्धा उपस्थित होते आणि म्हणून अशा पद्धतीनं निर्णय आज पक्षाच्या बैठकीत संपन्न होऊन येणाऱ्या काळामध्ये भले 20 असतील तरी ताकदीनं या महाराष्ट्राच्या हितासाठी एक लढण्याचा निर्धार शिवसेनेच्या सर्व आमदारांनी माननीय उद्धवजींच्या नेतृत्वाखाली व्यक्त केलेला आहे.
परत विधिमंडळात तुम्ही जात आहेत,
कसे काय निवडता येतील टेक्निकली?
संपर्कात आहेत, पुन्हा एकदा त्यांनी असा दावा केलेला आहे.
मला असं वाटतं अतिशय खोटारड्या पद्धतीनं बोलतायत. सगळे लोक आज उपस्थित होते, आहेत, राहतील. त्याच्यामुळं या सगळ्या आता खोट्या गोष्टी एकनाथ शिंदे यांच्याकडून वारंवार बोलल्या जातात, केल्या जातात, सांगितल्या जातात. याच्यात शुद्ध हा खोटेपणा आहे, चुकीचं बोलणं आहे. सगळेच्या सगळे shivsena जेवढे निवडून आले सगळे एकत्रित आहेत.
असं कळतं की
प्रतिज्ञापत्र लिहून घेतलेले आहेत,
खबरदारी घेतली जाते.
हे पहा, ही रुटीन विधिमंडळाची प्रोसेस, ही काही नवीन प्रोसेस नाही आहे. ही विधिमंडळाची प्रोसेस आहे. ज्या पद्धतीनं करावं लागतं ती पूर्वतयारी पक्षाने ऑलरेडी केलेली आहे, त्याच्यात नवीन काही पक्षाने केलेलं नाही आहे.
विरोधी पक्षनेतेपदासाठी सुद्धा तू दावा करणार आहात का? कारण महाविकास आघाडी प्री पोल अलायन्स लेटर सुद्धा आपण महाविकास आघाडी देणार आहे असं कळतंय.
मला असं वाटतं या सगळ्या गोष्टी तिन्ही पक्ष एकत्र बैठक झाल्यानंतर होईल. आत्ताच्या घडीला शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाची बैठक झालेली आहे, त्याच्यामध्ये असे असे निर्णय झालेले आहेत.
सर्व आमदार विधिमंडळात, सर्व आमदार चाललेले आहेत, सर्व आमदार विधिमंडळात. अरे
जो मातोश्री में बैठक हुई है उसमें भास्कर जाधव को नेता चुना गया है.
सर, जिस
सर, महाराष्ट्र के नतीजों को क्यों किस तरीके से देखते हैं? आपके कई सीनियर लीडर कह रहे हैं ईवीएम में कुछ
मैं आपको मैं अध्यक्ष जी से बात करने के बाद आपसे बात करता हूँ.
तो क्या आप कुछ रिपोर्ट सबमिट करने आए हैं खड़गे जी के पास?
वही है, वही सब चीज़ों पे बात करते हैं. हम नांदेड़ में पार्लियामेंट जीतते हैं और वहाँ पे चलो हम बात करते हैं आपसे.
जी